रामकृष्ण हरी. मी Ishwar Salunkhe आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी आलो आहे औंध गाव येथील रयत शिक्षण संस्थेचे vitthal rukmini mandir या ठिकाणी. या मंदिराची मुख्य खासियत म्हणजे हे मंदिर पेशवेकालीन आहे आणि अतिशय सुंदर असे दगडी बांधकाम आहे. तुम्ही बघू शकता, पेशवेकालीन हे मंदिर आहे. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य असे आणि आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आणि ग्रीनरी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्याला मुख्य ह्या प्रकारची दगडी कमान पाहायला मिळते. आधी सांगितल्याप्रमाणे या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पेशवेकालीन आहे. जर तुम्हाला तुमच्या धावपळीच्या आयुष्यात अगदी छोटासा किंवा तुम्हाला विश्रांती घ्यायची असेल तर या मंदिरात एकदा नक्की भेट द्या. या मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ, सुंदर आणि शांतता प्रिय आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला असा देवाची अनुभूती नक्की येईल. मंदिराच्या मुख्य कमानीच्या बिलकुल समोर आपल्याला या प्रकारचे तुळशी वृंदावन पाहायला मिळते आणि या तुळशी वृंदावन अतिशय छान प्रकारे कोरीवकाम किंवा नक्षीकाम करण्यात आलेले आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावी. आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की एकदा तरी पंढरपूर वारीत आपण भाग घ्यावा आणि जर तुम्हाला या वारीत भाग घ्यायचा असेल तर तुम्ही aidindi.org या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. AI दिंडीतर्फे तुम्ही कुठलाही आळंदी ते पंढरपूर यापैकी कुठलाही टप्पा तुम्ही करू शकता किंवा संपूर्ण वारी तुम्ही करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही aidindi.org या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. आपल्या औंध किंवा युनिव्हर्सिटी हायवे लगतच असल्याकारणाने या मंदिराला तुम्ही कधीही आणि केव्हाही सहज भेट देऊ शकता. आता आपण आलो आहे मंदिराच्या मुख्य सभा मंडपात आणि या सभा मंडपात दरवर्षी अनेक कार्यक्रमांचे आयोजन मंदिर समितीतर्फे करण्यात येते.
मित्रांनो, प्रत्येक मंदिरात आपल्याला कासव पाहायला मिळतो, परंतु कासव नेमकं प्रत्येक मंदिरात का असतो हे जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण की तुमच्यामुळे ही माहिती संपूर्ण लोकांपर्यंत पोहोचेल. आत आल्यानंतर आपल्याला ही सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. यासोबतच संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकाराम महाराज व तसेच महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवुनिया ठेवुनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. ज्यावेळेस मी आत मुख्य गाभाऱ्यात विठ्ठल रखुमाईची मूर्ती पाहिली, त्यानंतर मला असे वाटले की ही प्रत्यक्ष विठ्ठल माझ्यासोबत बोलतोय काय, कारण की या दोन्ही मूर्त्या अतिशय बोलक्या स्वरूपात आहे आणि अतिशय सुंदर आहे. स्थानिक गावकऱ्यांच्या माहितीप्रमाणे या मंदिरातील विठ्ठलाची मूर्ती ही पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्ती उंची एवढी आहे. मंदिराचा हा डौलदार कळस ज्यावेळेस तुम्ही औंध हायवेने जाता तेव्हा तुम्हाला रस्त्यावरून या मंदिराचा कळस दिसतो. मंदिराच्या सभोवताली छानपैकी गार्डन तयार करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही आपला निवांत वेळ किंवा फॅमिली सोबत वेळ घालवू शकता.
ऐतिहासिक मंदिर असल्या कारणाने मी सर्व मंदिर किंवा मंदिरातील गोष्टी कुतूहलाने बघत होतो, कारण मला ऐतिहासिक मंदिरे पाहायला खूप आवडतात, कारण की त्या ठिकाणी कितीतरी महान लोकांचे चरणस्पर्श झालेले असतात. आता आपण जाणून घेऊया स्थानिक गावकऱ्यांकडून मंदिराबद्दल अधिक माहिती.
कोजागिरी पौर्णिमा ते तुमचे
कोजागिरी पौर्णिमा एक महिना पूर्ण.
पौर्णिमेपासून ते एक महिना पौर्णिमा दिवाळीची पौर्णिमा असते ना, त्यामध्ये एक महिनाभर काकडा असतो सकाळी.
बरोबर.
सकाळी मी तो 5ला चालू होतो, ते संध्याकाळी आपलं सकाळी 7:30पर्यंत चालतो दरवर्षीप्रमाणे. आणि दर गुरुवारी संध्याकाळी भजन, एकादशीला संध्याकाळी भजन.
आणि वार्षिक सप्ताह वगैरे असतो का असा? कीर्तनी सप्ताह,
वार्षिक सप्ताह हे असतं ना, वार्षिक सप्ताह म्हणजे मंदिर 1 जानेवारी ते 8 जानेवारी कीर्तन महोत्सव असतो.
तो 1 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत चालतो
कीर्तन
कीर्तन महोत्सव.
हां, 1 जानेवारी ते 8 जानेवारी,
1 जानेवारी, 1 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत.
हां, 8 जानेवारी, 8 जानेवारीपर्यंत. हां,
आणि काही मंदिराचा वर्धापन दिवस वगैरे आधीपासून हे मंदिर असं जे का नंतर काही बांधकाम करण्यात आलं?
वर्धापन हा तेच 1 जानेवारीलाच मूर्त्या ज्या आहेत ना दोन, ज्ञानेश्वर महाराजाची आणि तुकाराम महाराज यांचं ते मूर्ती प्रतिष्ठापना म्हणून तो सप्ताह असतो 8 दिवस.
हा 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 बरोबर.
हां
नाही, आणि हे पेशवेकालीन मंदिर बरोबर, मग आधीपासून असं होतं का काही गोष्टी यानंतर
हां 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 नाही, पूर्वी नाही, पूर्वीपासून आहे.
नाही, हे नंतर केलेलं आहे.
हे
बाहेरचा मंडप
सभा मंडप हे नंतर केलेलं आहे.
हे फार जुनं होतं, हे पुढचं हे वाढवले.
फक्त मेन गाभारा पेशवेकालीन मंदिर.
हा तो आतला आहे, हे आता हे वाढवलं लोकांनी पुढचं सगळं शेतबीत स्लॅब बीप टाकून दिलं आणि गार्डन वगैरे केलं सगळं. हा, गार्डन वगैरे केलं सगळं पुढचे हे गट्टू वगैरे लावले, तुम्ही पायी चालायला सगळं.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.